हे आपल्या संस्थेमध्ये व्याख्यान देण्याकरिता उपस्थित झाले आहेत. धार्मिक बाबींवर त्यांचं वैज्ञानिक संशोधन आहे. येथील IASS म्हणजे International Association of Scientific Spiritualism या हेतूने ही संस्था 100 वर्षापासून संशोधन कार्य करीत आहे. सध्या आहार पद्धती, सर्व व्याधीमुक्ती, औषधमुक्ती या विषयाची श्री वाघ आपल्याला ओळख करून देणार आहेत. तत्पूर्वी मी आपल्या संस्थेच्या अधिष्ठाता माननीय डॉक्टर संपदा संत मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं थोडंसं पूर्वरूप आम्हाला मार्गदर्शनपर सांगावं.
मी मुद्दाम थोडंसं आधी बोलते आणि याची पार्श्वभूमी तुम्हाला लक्षात आली पाहिजे, कारण आपले बरेचसे व्याख्यान सुरू आहेत आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे व्याख्यान, ते व्याख्यान, कंटिन्युएशनमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत. पण आपले जे माननीय मंत्री महोदय आहेत वैद्यकीय शिक्षण विभागाचे वाशिम मुश्रीफ साहेब, तर त्यांनी यांना आपल्याकडे पाठवलेलं आहे. आधी माननीय संचालकांकडे त्यांना पाठवलं. तर त्यांचं जे कार्य आहे तर त्याच्यामध्ये विशेषतः आपण आयुर्वेदाचे विद्यार्थी आहात, आम्ही सुद्धा त्याच्याशी संबंधितच आम्ही कार्य करत आहोत. त्यामुळे त्यांचं जे कार्य सुरू आहे वाघ साहेबांचं, ते म्हणजे तत्वज्ञान किंवा आध्यात्मिकता आणि त्याच्या अनुषंगाने सध्या आपण जगामध्ये जी परिस्थिती बघतो, विविध औषधांची योजना म्हणा किंवा विविध आहार पद्धतीचा वापर म्हणा, तर ह्या सगळ्या गोष्टींना समोर ठेवून त्यांचं काम सुरू आहे. तर मंत्री महोदयांची अशी इच्छा आहे की हे त्यांचं जे काम आपण आता मलाही माहिती नाही संबंधित काय कार्य त्यांचं सुरू आहे, मी सुद्धा अटेंड मला करावं लागणार आहे. तर त्यांचं असं म्हणणं मत आहे मंत्री महोदयांचं की संचालनामार्फत आणि आपल्या ह्या ठिकाणी तुम्ही विद्यार्थ्यांच्या बरोबर जे काही अध्यापक वगैरे या ठिकाणी आहेत त्यांना ह्यांच्या व्याख्यानाच्या बाबतीमध्ये रिव्ह्यूज द्यायचे. म्हणजे हे कार्य जे काही ते करतायत तर त्याचा आपल्या आयुष्याअंतर्गत आपण काही विचार करू शकू का, आणि त्याचा आपण आयुर्वेदाबरोबर इतर जशा चिकित्सा पद्धतीचा आपण वापर करतो तसा ह्या चिकित्सा पद्धतीचा किंवा जे काही त्यांनी आहाराच्या बाबतीमध्ये जे वेगळेपण आहे असं त्यांचं म्हणणं आहे, तर ते आपलं काय मत आहे हे सुद्धा आपल्याला अभिप्राय द्यायचे आहे त्यांना. त्या उद्देशाने मग त्यांनी आपल्याकडे हे व्याख्यान आयोजित करायला सांगितलेलं आहे. त्यामुळे माझं रिक्वेस्ट असेल या ठिकाणी जे काही अध्यापक वर्ग आहेत 8-10 जण, तर त्यांना त्यांचे रिव्ह्यूज नंतर लेटरमध्ये मला द्यायचे आहेत. त्यामुळे मी तुम्हाला एक एक पेज देईन, तर त्याच्यामध्ये तुमचे रिव्ह्यूज थोडक्यात मांडून घ्या आणि नंतर मला लेक्चर झाल्यानंतर तुम्ही उद्या वगैरे सोमवारी वगैरे मला तुमचे रिव्ह्यूज द्या की हे जे वेगळ्या पद्धती ह्या ठिकाणी जे मांडतील, तर त्याच्याबद्दल आपलं काय मत असेल, कारण ते रिव्ह्यूज मला वकील मंत्री महोदयांपर्यंत पोहोचवायचे. या उद्देशाने आज आपण हे व्याख्यान आयोजित केलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनी सुद्धा तुमचे एक जवळपास तुम्ही 40-50 स्टुडंट आहात, त्याच्यामधल्या CR वगैरे असतील तर त्यांनी एकत्रित मत देऊन ते सुद्धा तुम्ही मला एका पेपरवरती तुमचे रिव्ह्यू द्या, त्यांनी जे काही सांगितलेलं असेल त्याबद्दल. ठीक आहे, लक्षात आलं? ह्या उद्देशाने या व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे.
धन्यवाद मॅडम. व्याख्यानाकडे वळण्यापूर्वी आपण संस्थेतर्फे मी माननीय अधिष्ठाता महोदयांना विनंती करतो की श्री गजानन किशनराव वाघ यांचं शॉल व बुके देऊन स्वागत करावं.
शालमुळे गोंधळ होतो, बुकेनं चांगलं वाटतं.
नाही नाही, आमच्याकडे
मी बक्षीस किंवा मान घेत नाही, फक्त शिष्टाचार म्हणून. माझ्या पुस्तकाचं महत्त्व मॅडमकडे मी सत्कार केला. आणि त्यांनी मला
हे तुमचं मोठं पण आहे सर. आम्ही आमच्या संस्थेमध्ये येणाऱ्या प्रत्येक अतिथीचं अशाच प्रकारे स्वागत करत असतो.
सर, आम्ही एवढ्या प्रेमळ मनाने.
यानंतर.